हम हमार सर एक नोकरीवाळ कर्मचारी सोबती भाई, जे साडी माडी गाडी आणि सासरवाडीरे धुंदी माई येते, उनुन पे बॅक टू सोसायटी ही संकल्पना मातेम घालेवाळो गोर शिकवाडीरो मुखिया, याडी भेने उंदरो सन्मान करेवाळो, गोर संस्कृती जे डूबती हुई संस्कृती येती, वो संस्कृतीन वजाळेम लायवाळो गोर शिकवाडीरो मुखिया नायक काशीनाथ भियान नवण करंताणी। जरा प्लीज आपण मळभळाचा सण त्योहार कराचा, थोडशेक ध्यान देनताणी काही वाते सांभळो। ई तीज कहा मनावाचा आणि कनाती मनावाचा, येरबद्दल मन जत्रा मालम छ ऊ तमेन केर प्रयत्न करेवाळो छू। आपणे छिचापर उंदून जरशेक शांत बसारे करो, जास्त वेळ कोनी लेवाळो, एक 5 ते 7 मिनिटे माई म संपायवाळो छू। मारो नाम छ जगदीश बंसी राठोड, राठोडे माई म धेगावत छू। रेवाळो गणेश नगर तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र राज्यती छू। लारेर 18 वर्षेती मुंबई माई पोलीस केंद्रानी नोकरी करू छू आणि नोकरी करतो करतो बचो हुयो वेळ समाजेर प्रबोधन करेरो प्रयत्न करू छू। अब समाजेर प्रबोधन करेर प्रयत्न करू छू, मात्र म काही येसानी कररो कोनी। जे याडी बापेर पेटेम जन्मेन आयो छू, वो याडी बापेर सेवा करणो ई मार ड्युटी छ, कर्तव्य छ। जूज म जे समाजेम जन्मेन आयो छू, वो समाजेर बी सेवा करणो, प्रबोधन करणो, ई तमारो हमारो सेरोज कर्तव्य छ, ई काही मेहरबानी छेनी। तो मार भाईयो सगासेण गणगोतो, पेनार काळे माई गोरमाटी एक हजारो वर्ष हेटे, केक वर्ष हेटे, गोर डुंगर खोळा नंदी रुंगळार काट रे, माळे माई रे, पण गोरूर वहिवाट, गोरूर वहिवाट, गोरूर शिकवाडी, गोरूर सण तेवार भुले दिवे कोनी, तो ई गोर कुळी, गोर कुळी टकन रकाडे सारू सवाई डोडीती झटनताणी काम किदे करनताणी आजेस ताणू गोर कुळी टकनताणी छ। अब भक्कमसी काही सण तेवार छ, ओमायरो एक सण तेवार, ओमायरो एक सण तेवार कतो ई तीजेरो तेवार छ। मार भाईयो सगासेण गणगोतो, ई तीजेर तेवार काही आजे कालेती कोनी आपण मनारे। ये जगे माई सेती पहिलो सण जर कुणसो विये तो ऊ ई तीजेरो छ। आणि ऊ ये सणेन निर्माण करेवाळ तम हम गोरमाटी छा। ये जगे माई जमी माई बी गडच आणि ऊ उचानताणी सर्रा लेनताणी आवच। ई जर ये धरतीर पुटेप जर ये जगेन कोई शिकायो विये तो ऊ ये गोरमाटी छ। ई काय ये जगे माई सेती ग्रेट आणि श्रेष्ठ जर संस्कृती केर विये तो ई गोरमाटीर छ। अब ई संस्कृती पेनार छ, तम क्यो ई तमार कन काई पुरावा छ? जन मार याडी भेने ये गीदे माईन कच। मार याडी भेने ये सनेरो पुरावा वो गीदे माईन दच, जन ऊ गीत काई कच।
म काई गीतकार छेनी, पण जसे मोडकी तोडकी जतरी मन चाल आवच वतरा चाल लगायरो प्रयत्न करू छू। कुणसे देसेती आई ये सोनकी, ए मोवनारो दळ भीजे गोये। ए कुणसे देसेती आई ये सोनकी, ए मोवनारो दळ भीजे गोये। ए कुणसो सोजा लाई ये सोनकी, ए मोवनारो दळ भीजे गोये। उ कुणसे देशेती आई ये सोनकी? मेरगडेती आई ये सोनकी। जरशेक मार चुकगो, आंगे पाछो वेगो, उ मेरगडेती आई ये सोनकी कच। પછી मेरगड कत छ? ई मेरगड सिंधु प्रांते मायरो एक प्रांत करंताणी, एक शहर करंताणी छ। वो मोहना नगरीती आई ये सोनकी कच। ये सिंधु संस्कृती मायर एक मोहना नगरी, मोहनजोदड़ो नगरी आणि मेरगड नगरीर ये गीते मायन उल्लेख करच। आणि ही मोहना नगरी, मोहनजोदड़ो, ये आजे कालेरी नगरी छेनी। तो ये लारेरे 7000 ते 8000 वर्ष आंगड्यारी ई संस्कृती छ। तो अब ई गीत मार याडी बेने कुणसी शाळाम कोनी गी, कुणसी पुस्तक कोनी वाची, का कुणसी कॉलेजेम गी कोनी, पण ई गीत वो कतेती बोली, जे पेनार काळेम बोलते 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 आबेस्थाणू आये, ऊज गीत तम बोलरी छो आणि ये गीते माईन ये सनेर पुरावा देरी छो। तो मार भाईयो, सगासेण गणगोतो, केर मतलब असो छ की ही संस्कृती सेती जून संस्कृती छ, सेती जून संस्कृती छ आणि ये संस्कृतीन तम हम भूलन चालेवाळो कोनी। पण वरले काळेमाई आस गती वेगी की देखा देखी लिदे जोग, बडगो काया, घटगी काया बडगो रोग। देखा देखी लिदे जोग, घटगी काया बडगो रोग। कतो येरो मतलब छ की आपणो गुरु कुण छ, आपणो आदर्श कुण छ? मालम छेनी काई केनी? अरे आपणो आदर्श, आपणो गुरु कुण छ? आपणो आदर्श, आपणो गुरु सद्गुरु सेवालाल छ। बरोबर छ काई? आपणो गुरु, आपणो आदर्श कुण छ? यार, यो आवाज तो काढो मुंडे माईती। अरे आपणो आदर्श कुण छ? आपणो गुरु, आपणो आदर्श सेवाभाया छ। केर केर घरे माई सेवाभायार फोटो छ? कतरा घरे माई सेवाभायार फोटो छ? जेरे घरेम छ, उंदूर घरेन सेवाभाया सदा हरो भरो रखाणो, आणि जेर घरेम छेनी, उ जल्दी तमार घरे माई सेवाभाया आणताणी फोटो रूपे माई तरी आणताणी बेसणो, आस म तमेन रिक्वेस्ट करू छु। तो आजे केर वात असं येती की पेनार काळे माई आपण संस्कृती ही घण जून संस्कृती आणि मोठ संस्कृती येती।
उजी आपण केरो मतलब येतो की आपण घणी काही वाते भूलते आवगेचा। आपण धुंड भूलगे, होळी भूलगे, आपण सोटा मुसळे माई जे वाया बांधते ते सोटा मुसळे माई वाया कोनी बांधरे, आपण वदाई करते ते वदाई कररे कोनी, धुंडेर जागे पर बारसो आवगो, हॅपी बर्थडे आवगो। केरो मतलब छ की भक्कमशी वाते आपण भूलते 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 जारेचा। मन तमारो एक स्वाभिमान वाटच, गणेश भ्यारो बी मन स्वाभिमान वाटच, ये से नगरीर याडी भेने उंदूर मन अभिमान वाटच की आता तम आयोचो जनाती तीजेरो त्योहार तम आता ठिकन रकाड मेलेचो, मनारेचो, ई घण खुशीर वात छ। पण मन तमेन एक वात केर छ की आपण जर बाकीर ठिकाणी जर जाया तो धुंड खतम येतो आवगोच, सोटा मुसळे मार वाया खतम येगो, आपण छिचाबर मराठीम बोलेन लागेच। केर मतलब छ की गोरमाटीर संस्कृती वहिवाट गोर बोली जवळपास 70 ते 80% खतम येगीच, खतम। 70-80% जर आपण वहिवाट खतम येगी विये तो रेगी जकोन 30% वहिवाट बी खतम वेन वेळ लागेवाळ कोनी। ओर सारू आपण जे बाप दादा केन भजेरो, कना भजेरो, केन पूजेरो, वहिवाट काई छ, रूढी परंपरा रीती रिवाज काई छ, ये से वाते शिकान जामेले छ। आपण आपणेन केरी आशा प केरी भरोसे प बेसेर गरज छेनी, सोतार वाट पाडन जामेले जकोण छ, करन ताणी तमेन मार केणो छ, ये गोर वहिवाटे पर चालेर छ। जास्त वेळ येरोच काय? मन मालम छ की तमार आज घणो खुशीरो दन छ, रमतीरो दन छ। तो अभी तीजे विषयमा आजी भक्कमशी काही बोलेरी वाते छ, ये गोरमाटीरी वाते, गोर संस्कृतीरी वाते, ये काही 10 अन 20 अन आधे घंटा माई संप जायवाळी छेनी। पण आयवाळे दने माई नक्कीच आपण प्रशिक्षण शिबिरे माईती आजेर घडीना आपणे समाजेन म जसो पोलीस छूनी, मन पोलीस ड्युटी करे सारू जसो ट्रेनिंग लेणु लागच, वसो समाजेरो आजेर घडीन आपणेन वहिवाट जतन करे सारू, रूढी परंपरा जतन करे सारू ट्रेनिंग लेर गरज पडरी छ न पडेवाळी छ। ओर सारू आपण केडर कॅम्प बी लिया। गणेश भ्यान बी म विनंती करूचू की आता जत्रा से आपण गोर भाई बेटे वेरे छ, उंदून तम एखांदी दन प्रशिक्षण शिबिरेम बसारो। आत्रा उंदूर मातो आपणेन पक्को करणो गरजेर छ। ई तो आपण चालूच रिये, पण येर लारेरो इतिहास काई छ, ई आयवाळे पिढीन मालम येणो घणो गरजेर छ। जातू जातू म एक वात केतो केन जाऊचू तमेन की मार भाईयो, आजेर घडीम जर तमेन हमेन जर बचायवाळो विये, तो कोईच नेता पुढारी जाणकार माणस कोईच बचायवाळ छेनी। आजेर घडीन पेनार काळे माई तांडेरो रक्षण, तांडेरो रखवालदार ऊ कुण येतो? नायक येतो, नायक। के आपण बाप दादा केते ते की पूरो तांडो वस पडगो तो चालिये, पण तांडेरो नायक न मरीन चाय, का तो वो माई अतरा क्षमता येती की ऊ डबल आजी ऊ तांडो निर्माण करेर ओरे माई ताकद येती। पण आजेर घडीन काही जागे पर नायक छ, पण काही जागे पर नायकच सुदीम छेचा। आस गत येगी छ। करनताणी आपणेन समाजेन बचाय सारू एखादी संघटना, एखादी चळवळ रेणो घणो गरजेर छ आणि वोन साथ तमेन हमेन देणो गरजेर छ। समाजेर प्रबोधन करे सारू ये संघटनात्मक वाते। आजेर घडीन संघटना छ तो कुणसी बी समाज छ, आपणे समाजेर वात केरो कोनी, तो हरेक समाजेर म वात केरो छु। चळवळ छ, संघटना छ तो समाज छ, नाही तर समाजेर अस्तित्व छेनी। आज एकना वात केरो छु की नेता पुढारी आपणे समाजेन आपणेन बचायवाळ छेनी। सेती महत्वेर वात केन जारो छु लास्टेर। आपणेन कोईच बचायवाळो छेनी, आपणेन फक्त आणि फक्त आपणेन बचायवाळो आपणो, आपण जे औलाद छ, वो औलाद, जे औलादेन आपण जन्म दिने छा, वो छिचाबरून वो औलादेन आपणेन शिक्षण शिकावणो घणो गरजेरो छ। आणि ईच शिक्षण तमेन हमेन बचायवाळो छ। ये शिक्षणेरो महत्व, ये शिक्षणेर महत्व आपण बाप दादा 11व्या शतकेम के लागे। एकच मिनिटेम सपारो छु म। एक शिक्षणेर महत्व आपण बाप दादा 11व्या शतकेम के लागे। काई के लागे? ध्यान देन सांभळो। शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिक जेरी साजी पोळी आणि आजीवन घियान कचोळी करन के लागे 11व्या शतकेम। पण तम हम ये वाते कोई ध्यान दिने कोनी। शिक्षण म्हणजे शिकन काई फायदो येवाळो छ, शिकन कत नोकरी लागेवाळी छ। म तमेन एक वात केरो छु, नोकरी जरी नाही लागी तो शिके साके माणसेरो संसार न शिके साके माणसेपेक्षा कैक पटीती आचो छ। कारण शिक्षण घणो महत्वेरो छ। तमारो हक्क अधिकार काई छ, ई जर तमेन मालाम करन लेर विये तो शिक्षणे कंती मालाम करन लेतु आवच। अन जर आपणेन आपणो हक्क अधिकार जर मालामच जर न विये तो आपण स्वाभिमानेती जग सकानी। आपण कतराई कमाया, माडी, बंगला, गाडी कतराई कमाया, तो ई कमाई काई आपणे मडे पर आयवाळ छेनी, ई कमाई आपणे सोबतेन आयवाळ छेनी। पण आपणे बालबच्चान जर आपण शिक्षण शिकान जाया, तो ई कैक दन तमार कमाई टिकन रेवाळी छ। करनताणी म तमेन सेन तमेन जेवण करेच करनताणी केरेच। तो सेवेन आता जेवण करनताणी जायचं, बाटी खानताणी जायचं, सेवा भायारो प्रसाद छ, भोग भंडारो छ, ये भोग भंडारो सेवेन लाभ लेरच। तो जातू जातू एक के जाऊचू, सेवेन आपणे बेट बेटान जतरा जास्त शिकाता है, वतरा जास्तीत जास्त शिकायरो प्रयत्न करो।
जेन जेवण करेर छ जरशेक पद्धतशीर सिस्टमॅटिक, आपण शिस्तप्रिय माणस छा, शिस्तेती सेवेन एके लाईनेती कोई गडबड करेवाळो कोनी, सेन जेवण मळेवाळो छ, एके लाईनेती जेवणेन वोत टेबल लगा मेले छ, सेवेन एके लाईनेती हुबे रेर छ, ताटे बी तमेन वोत मळेवाळी छ, तो सेवेन याडी भेने उना वोत लाईन लगा नाकेर छ। तमेन म केलागो जकोण काई वाते समजी वे, जकोण तम वो वाते ध्यानेम रकाडियो अस आशा करू छु। गडबड येरी छ करनताणी म मारी आतच वाते संपवू छु। आज एकना सेवा भायारो गजर करा, आज एकना सेवा भायारो गजर करा, आपणे माई ऊर्जा निर्माण वच। जत बी जाया वत सेवा भायारो नाम वजाळेम लाया। बोलो सेवालाल महाराज की। म बोलो जेती कटाळ गे काई तम? आवाजे माई उलट ऊर्जा आयन चाव, जोश आयन चाव। बोलो सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की जय गोर, जय सेवालाल।
जय। जय। धन्यवाद भैया, धन्यवाद।
जेणेकरून बाई मनक्या।